नमस्कार. इंदूला आता पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट कळालेले असतात. त्यामुळे इंदू मोठ्या बाईंना बोलत असते, मोठ्या बाई, ही जर का बॉडी मोहितरावची असती तर पोस्टमॉर्टममध्ये नक्कीच काही ना काहीतरी सापडलं असतं, पण त्या पोस्टमॉर्टमच्या बॉडीमध्ये मात्र काहीच सापडलं नाही. याचा अर्थ तुम्हाला समजतंय का? तेव्हा मोठ्या बाई बोलतात, इंद्रायणी, तू काय बोलतेस ना मला ते खरंच कळत नाही, पण प्लीज कोड्यात बोलण्यापेक्षा जर का तू सविस्तर बोललीस तर बरं होईल. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई, मी सरळच बोलतीये, ती पोस्टमॉर्टमची बॉडी मोहितरावची नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू काय डोक्यावर पडलीस? मोहितरावची बॉडी तू स्वतः बघितलीस ना? तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, जर का अधोक्षजला अडकवण्यासाठी हे सर्व करण्यात आलं असेल आणि आपली जर का फिरवाफिरवी करत असतील तर मात्र. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, याचा अर्थ आपल्याला चकवा देण्यात येतोय. तेव्हा इंदू बोलते, हो, श्रीकला काहीही करू शकते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जर का त्या श्रीकलाने माझ्या मुलाला अडकवण्यासाठी हे सर्व रचलं असेल ना तर त्या श्रीकलाला खूपच भारी पडेल हा. त्या श्रीकलाची अशी काही अवस्था करेन ना तिला माहिती नाही ही आनंदी अंताजी दिग्रजकर काय आहे ती. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई, कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला असं झटक्यात उत्तर देऊन चालणार नाही, आपल्याला शांतपणे उत्तर द्यावं लागणार, तिलाच तिच्या डावामध्ये आपल्याला अडकावं लागणार. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे इंद्रायणी, तिथे माझा अधोक्षज जेलमध्ये राहतोय, माझा मुलगा जेलमध्ये असताना तुझं म्हणणं आहे समोर सगळं सत्य असताना मी गप्प बसायचं, असं कसं काय बोलू शकतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई, मी म्हणतच नाही तुम्ही गप्प बसा म्हणून, पण कायद्याला पुरावा लागतो, पुराव्याशिवाय कोणत्याच गोष्टी स्पष्ट होत नाही. कोर्टात केस उभीच राहत आहे ना, कोर्टात केस उभी राहू दे, सर्व काही मी बघते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. उद्या त्या कोर्टामध्ये पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट तर हजर केलेच जातील, पण ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर उद्या काही अशी अवस्था करेल ना की तुम्ही बघाच, केसला वेगळंच वळण मिळेल. हे ऐकल्यानंतर मोठ्या बाई म्हणतात, काय करायचं आहे ते कर, पण माझा मुलगा उद्या सुटलाच पाहिजे आणि जर का सोडवू शकली नाहीस ना तर मात्र मी काय करेन ना ते बघ. तेव्हा लगेच इंदू मोठ्या बाईंचा हात हातात घेते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, काळजी करायची गरज नाही, अधोक्षज जरी तुमचा मुलगा असला तरी सुद्धा तो माझा नवरा आहे आणि मी माझ्या नवऱ्यासाठी काहीही करेन स्वतःची जीवाची पर्वा न करता. हे ऐकल्यानंतर मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू, काय करणार आहेस तू?
तेव्हा लगेच इंदू बोलते, बघूया. तर इकडे इन्स्पेक्टर साहेब अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज दिग्रजकर, उद्या कोर्टात केस उभी राहणार आणि शेवटी तुम्ही गजाआड जाणार. काय आहे ना, एखादा स्ट्रॉंग वकील बघितलात की नाही, कारण तुम्हाला एखाद्या स्ट्रॉंग वकिलाची गरज तर लागणारच ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, खुनाचा आरोप मी स्वतः कबूल केलाय, त्यामुळे मला स्ट्रॉंग वकिलाची गरज नाही. तेवढ्यात इंदू येते आणि मोठ्याने बोलते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला एवढी कसली घाई लागले अधोक्षजला गजाआड पाठवायची? तुम्ही काळजी करू नका. एखादा स्ट्रॉंग वकील जरी अधोक्षजची केस लढू शकला नाही ना, तरी त्याची ही बायको खंबीरपणे कोर्टामध्ये त्याची साथ देईल. मी त्याची बाजू मांडेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे म्हणजे तुम्ही कोर्टात केस लढणार? काय आहे ना इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर, तुम्हाला कॉन्फिडन्स जरी हाय लेवलचा असला ना, तरी एक गोष्ट मात्र तुम्ही डोक्यामध्ये फिट करा, ती म्हणजे तुम्हाला वकिलाचं ज्ञान कुठे आहे? तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, जरी मला वकिलाचे ज्ञान नसले ना, तरी सुद्धा एक बायको म्हणून स्वतःच्या नवऱ्यासाठी कोर्टामध्ये त्याची बाजू मांडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. मान्य आहे मी वकील नाही, पण कोर्टामध्ये लढणारी व्यक्ती मात्र समोरच्या आरोपाची बायको आहे, तुम्ही विसरू नका. त्यामुळे ती त्याची बाजू नक्कीच खंबीरपणे मांडणार. शेवटी इन्स्पेक्टरची इंदूने बोलतीच बंद केलेली असते. त्याच वेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू काय बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज घाबरायची गरज नाही, उद्या घरी यायची तयारी करायची, कारण तुझ्या बायकोचं तुला वचन आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तुला मी खरंच सांगतोय, मी स्वतः मोहितरावचा खून केलाय. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी सांगतेय ना तुला, तू घाबरू नकोस, सगळं काही नीटच होईल आणि तुला घाबरायची गरजच नाही. तुझी ही बायको तुझी केस अगदी खंबीरपणे लढणार. हे ऐकल्यानंतर अधोक्षज बोलतो, इंदू शांत हो. तेव्हा इंदू बोलते, मला शांत व्हायची गरजच नाहीये, मी तुला फक्त प्रश्न विचारेन, त्याला फक्त हो की नाही एवढीच उत्तरं देत जा. आणि तसंही तुला प्रश्न विचारायची मला गरजच लागणार नाही, कारण असे काही पुरावे सादर करेन ना ज्यामुळे सगळ्यांची बोलतीच बंद होईल. आणि इंदू तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला अधोक्षज स्वतःशीच म्हणत असतो, विठुराया, माझी इंदू काय बोलते मला खरंच कळत नाही, पण तिला का समजत नाही हा खून मीच केलाय आणि मला माझ्या इंदूला या गैरसमजातून बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी मी काय करू मलाच कळत नाहीये. पण कितीही काही झालं तरी सुद्धा माझी इंदू जे काही करणार आहे त्याला मात्र तू साथ दे. इकडे इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई उद्या कोर्टामध्ये केस तर उभी राहणार, आता तुम्ही बघा मी काय करते ते, पण तुम्ही मात्र शांत झोपा. तेव्हा इंदूला मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू तुझ्या नवऱ्याला जेलमधून सोडवणार एवढी मला खात्री आहे. तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, शकू काय ग, वारे उलट्या दिशेने व्हायला लागले की काय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही काय बोलताय ना ते मला समजतंय. मी इंद्रायणीला कितीही घालून पाडून बोलत असले तरी सुद्धा एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, इंद्रायणी ही माझी सून आहे. जरी मी मानलं काय आणि नाही मानलं काय तरी सुद्धा. आणि मला याची पूर्णपणे खात्री आहे की तिचं माझ्या मुलावरती अगदी जीवापाड प्रेम आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मला तुमची काळजी समजते. खरं सांगू का मोठ्या बाई, मला खूपच बरं वाटतंय, एवढा आनंद झालाय की सांगू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच खुश असतात. तर इकडे सकाळी सकाळी कोर्टामध्ये केस सुरू झालेली असते. तेव्हा अधोक्षजला विटनेस बॉक्समध्ये उभं करण्यात आलेलं. समोरचा वकील म्हणत असतो, काही झालं तरी अधोक्षज दिग्रसकर यांनी मोहितरावला मारलेलं आहे, त्यामुळे त्याला शिक्षा करण्यात आलीच पाहिजे. त्याला खरं तर फासावर लटकवा, फासावर. तेव्हा मात्र मोठ्या बाई इकडे तिकडे पाहत असतात, पण इंदू मात्र कुठेच नसते. हे बघून मोठ्या बाईंना धक्काच बसलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला खूपच खुश असते. श्रीकला म्हणत असते, या इंद्रायणीला तर मला अधोक्षजपासून दूर करायचं होतं, म्हणजे ती दोघं वेगवेगळी राहायला पाहिजे होती, पण आता चक्क हा अधोक्षज तर फासावर लटकणार, म्हणजे सगळंच संपलं. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, मी तर स्वतः गुन्हा स्वीकारलाय. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, काय चाललंय तुझं अधोक्षज? अरे का तू नको ते गुन्हे स्वतःवरती मारून घेतोयस? अरे जरा तरी विचार कर, तुझ्या पाठीमागे तुझी आई, तुझी बायको आहे, तरीसुद्धा तू स्वतःहून फासावर का लटकण्याचा हे करतोयस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस, मला नाही लढायची पुढे केस. तेव्हा मात्र समोरचा वकील म्हणतो, बघितलं जज साहेब, स्वतः आरोपीनेच आपला गुन्हा कबूल केलाय आणि तुम्ही मात्र त्याला पाठीशी घालताय. जज साहेब, मी सांगतोय ना, या आरोपीला तुम्ही लवकरात लवकर फासावर लटकवाच. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय चाललंय, आमची सुद्धा बाजू ऐकण्यात आली पाहिजे. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, पण तुमचा वकील आहे कुठे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई, इंदू तुमच्याशी काही बोलली का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही ना, तिच्यावरती विश्वास ठेवला हीच खरी चूक झाली. त्या मुलीवरती मी विश्वासच ठेवायला पाहिजे नको होता. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अशी चुकीची वागूच शकत नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणून इंदू अजून कोर्टात हजर झाली नाही. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, पण अशा कशा वागू शकतात इंद्रायणी ताई? कितीही काही झालं तरी अधोक्षज दादांच्या आयुष्याचा प्रश्न आहे ना. एकतर तुम्हाला वकील शोधायचा नव्हता तर गोपाळ आणि मला तरी सांगायचं होतं, पण त्यांनी मलासुद्धा सांगितलं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस ग तू, कोर्टामध्ये तुझ्या अब्रूचे धिंडवडे काढायला लावू नकोस मला. अगं तू कशी आहेस ना ते चांगलंच माहिती आहे मला, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी.
तुझ्यावरती तर विश्वासच नाही आहे माझा. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, थांबा, काहीही काळजी करायची गरज नाही. आणि इंदूची दणक्यात तिथे एंट्री झालेली असते. इंदूची एंट्री बघून मोठ्या बाई खूपच खुश होतात. त्याच वेळेला लगेच जज साहेब बोलतात, इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर, अहो कुठे होतात तुम्ही? कोर्टाची एक वेळ असते, कोर्टाचे नियम पाळता येत नाहीत का तुम्हाला? तेव्हा लगेच इंदू बोलते, त्यासाठी मी तुमची क्षमस्व माफी मागते, खरंच मला माफ करा, पण काय करणार, पुरावे गोळा करावेच लागतात ना, आणि शेवटी तुम्हाला पुरावे तर लागतातच, पुराव्यांशिवाय तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच खुश असतात आणि मोठ्या बाई बोलतात, इंद्रायणी तू काही पुरावे आणले असशील तर सांग ना, तू लवकरात लवकर ते पुरावे सादर कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला वचन दिलंय ना, तुमच्या मुलाला काहीही होणार नाही. आज तुमचा मुलगा तुमच्यासोबत घरामध्ये स्वतः पंक्तीला जेवण करत असेल. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, इंदू अगं पण तू काहीही कर, पण त्यांना लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सांग. तेव्हा मात्र मोठ्या बाई बघतच असतात. तर इकडे मात्र कोर्टामध्ये इंदू सगळे पुरावे सादर करते. इंदू म्हणते, माझा नवरा जरी स्वतःहून हे सगळं कबूल करत असला तरीसुद्धा पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट मात्र वेगळंच सांगतायत, कारण पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे दिसून येतंय की ती बॉडी मोहितरावशी अजिबात जुळती मिळती नव्हतीच. हे ऐकल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब बोलतात, असं होऊच शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, का असं का होऊ शकत नाही? तुम्ही मला सांगाल का की समोरच्या पार्टीशी तुम्ही हातमिळवणी केलीत इन्स्पेक्टर साहेब? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, इंद्रायणी दिग्रजकर तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? कोर्टामध्ये उभे आहात तुम्ही आणि एका पोलिसावरती आरोप करताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, कोर्टामध्ये उभी आहे म्हणून तर तुम्हाला सरळ प्रश्न विचारतीये, तुम्हाला कसं माहिती पोस्टमॉर्टममध्ये काय रिपोर्ट येणार ते? तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तसं नाही, मी फक्त एक सांगितलं. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट वेगळंच काहीतरी सांगतायत, ती बॉडी जर का मोहितरावची नव्हतीच तर अधोक्षज दिग्रजकर स्वतःहून कबूल का करतायत? तेव्हा लगेच इंदू बोलते, ते मला माहिती नाही. आणखीन एक गोष्ट तुमच्यासमोर अशी काही सादर करते जी बघितल्यानंतर ही केसच इथल्या इथे बंद होऊन जाईल. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय म्हणणं आहे माझं? माझं काय म्हणणं आहे ना ते तुम्हाला आता समजेल.
आणि आता मात्र मी तुम्हाला थेट दाखवते. आणि इंदू बाहेर जाते आणि त्या मोहितरावच्या नांग्या ठेचत त्याला चांगलं तुडवत कोर्टामध्ये हजर करते आणि म्हणते, आता तर केसला नवीनच वळण आलं. स्वतः मोहितरावला जिवंत पुरावा बघून जज साहेबांची सुद्धा बोबडी वळते. जज साहेब म्हणतात, मोहितराव तुम्ही जिवंत आहात म्हणजे तुम्ही कोर्टाची फसवाफसवी करत होतात, वेळ फुकट घालवत होतात, दिशाभूल करत होतात, तुम्हाला हे करताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, ऐकून तरी घ्या, माझं असं काहीच नव्हतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझा नवरा अधोक्षज अंताजी दिग्रजकर याला अडकवण्यासाठी हा मोहितरावने रचलेला प्लॅन होता. जेव्हा श्रीकलाचं लक्ष मोहितराववरती पडतं तेव्हा मात्र श्रीकलाची पूर्ण भंबेरीच उडते. श्रीकला स्वतःशीच बोलते, सगळे प्लॅन माझे फिसकटवते ही इंद्रायणी, प्रत्येक प्लॅनवरती माझ्या पाणी फिरवते ही इंद्रायणी. आत्ता मात्र मी शांत नाही बसणार, आता काही झालं तरी या इंद्रायणीला मी दणका देणारच. तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं हे कसं काय सिद्ध केलंस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, जिथे प्रश्न माझ्या नवऱ्याचा होता, माझ्या आयुष्याच्या जोडीदाराचा होता, तिथे ही इंद्रायणी पदर खोचून पुरावे शोधण्यासाठी तयार झाली. माझ्याकडे पर्यायच नव्हता दुसरा, म्हणून तर मी हे सर्व केलं व्यंकू महाराज, कारण माझा माझ्या अधोक्षजवरती पूर्ण विश्वास होता. माझा अधोक्षज दुसऱ्याला जरी खरचटलं ना तरी त्याच्या डोळ्यात पाणी येणार असा आहे, आणि तो एखाद्याचा खून करू शकतो, शक्यच नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरंच मानलं पाहिजे इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर, खरं तर आज तुम्ही केस जिंकलात, तुमच्या नवऱ्याला इथून सही सलामत सोडवत आहात. स्वतः जज साहेबांनी अधोक्षजला सही सलामत सोडवलेलं असतं. तेव्हा मात्र इंदू बोलते, इन्स्पेक्टर साहेब मी तुम्हाला बोलले होते ना की मी माझ्या नवऱ्याला सोडवणार. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हो तुम्ही तुमच्या नवऱ्याला सोडवलं कारण का माहिती आहे का? कारण केस एखादा वकील लढत नव्हता तर त्या आरोपीची बायको लढत होती, म्हणून तर तुम्ही त्या नवऱ्याला सोडवू शकलात. खरंच मानलं पाहिजे, म्हणजे बायको एखाद्या नवऱ्याच्या पाठी ठामपणे उभी असते हे उदाहरण आज तुम्ही या कोर्टामध्ये सर्वांसमोर अगदी दाखवून दिलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी असं नाही म्हणत की प्रत्येक पुरुष चुकतोच, चुकत असेल सुद्धा, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का तो एखादा गुन्हा कबूल करत असेल ना तर त्याच्या मागे काहीतरी कारण असणार. या मोहितरावसारखी माणसं नेहमीच दुसऱ्याला त्रास देण्यासाठी काही करू शकतात, पण माझा अधोक्षज मात्र दुसऱ्याला त्रास कधीच होऊ देणार नाही याची मला खात्री आहे.
आणि त्यासाठी तो काहीही करेल. तेव्हा मात्र खूपच आनंद सगळ्यांना झालेला असतो आणि सगळ्यांनी कोर्टामध्ये इंदूसाठी खास करून टाळ्या वाजवलेल्या असतात. मोठ्या बाईसुद्धा इंदूचं खूपच कौतुक करत असतात. अधोक्षज विटनेस बॉक्समधून बाहेर येऊन इंदूला कोर्टामध्ये मिठी मारतो. पण श्रीकलाच्या मात्र चांगलाच राग आलेला असतो आणि श्रीकला खूपच चिडलेली असते. पण त्याच वेळेला इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज, यापुढे असे कोणतेच कारण तू कबूल करायचे नाहीत. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू, मला तर वाटलं होतं की मी कायमचा जेलमध्ये सडणार, कायमचा मी जेलमध्येच राहणार. खरं सांगायचं तर मला आता खूपच भीती वाटायला लागली होती. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला घाबरायला कशाला पाहिजे? तुझी घरची माणसं जोपर्यंत तुझ्या सोबत आहेत आणि तुझी बायको तुझ्या सोबत आहे ना अधोक्षज, तोपर्यंत तू कोणत्याच गोष्टीची काळजी करू नकोस. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, चल आता घरी, आपल्याला घरी जायचं आहे ना. त्यावेळेला मोठ्या बाई पुढे येतात आणि अधोक्षजच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असतात. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई काळजी करू नकोस, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू काय व्यवस्थित आहेस ना मला माहिती आहे, माझा मुलगा किती सुकलाय बघा ना व्यंकट भाऊजी. तेव्हा लगेच इंदू बोलते, एखाद्या आईला आपला मुलगा असाच वाटू शकतो, पण खरं सांगू का मोठ्या बाई, मला तुमची काळजी कळते, पण आता घरी जाऊया का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, चल चल घरी चल, आज सगळं काही तुझ्या आवडीचं करणार आणि मी स्वतःच्या हाताने तुला खाऊ घालणार आणि इंद्रायणी तुलासुद्धा. तेव्हा मात्र इंदूचे डोळे भरलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी इंदू श्रीकलाची खरी बाजू सर्वांसमोर मांडू शकेल का आणि खरोखर तिची कारस्थानं सर्वांसमोर उघड करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.